बोलण्याला काही अर्थ नाही. तो फक्त पब्लिसिटीसाठी हे सगळं वक्तव्य करत असतो. त्याला एकदा ब्रिगेडचा हिसका दिसला की त्याचं थोबाड आपोआप बंद होणार.
भाजप शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या काँग्रेससोबत येतो. जिल्ह्यांमध्ये पक्षाचा अंतर्गत वाद लक्षात येतो.
असं आहे की प्रत्येक पक्षाची एक आचारसंहिता असते. आदरणीय पवार साहेबांना खांदेपालट करायचा असेल म्हणून साहेबांनी सर्वांना विश्वासात घेऊन तो निर्णय घेतला. त्यांच्या पक्षाच्या हिताच्या दृष्टिकोनातून जर त्यांनी काही निर्णय घेतले असतील, त्या निर्णयाला सर्व आम्ही शुभेच्छा देतात आमच्या.
काल तुमची जी बैठक झाली, काय अजेंडा होता, काय?
आमच्या बैठकीमध्ये, कालची बैठक ही माननीय मंत्री इंद्रनील नाईक साहेबांनी ट्रायडंट हॉटेलला आयोजित केली होती आणि त्या बैठकीमध्ये आगामी स्थानिक स्वराज्य संस्था, बूथ कमिट्या, त्याच्यानंतर पक्ष सभासद नोंदणी आणि महायुती म्हणून एकत्र कसं आपण सामोरं गेलं पाहिजे यावर चर्चा झाली. आणि त्या दृष्टीनं अनेक लोकांचे पक्षप्रवेश होत आहेत. कालही बरेच माजी आमदारांचे पक्षप्रवेश झाले. तर एक मजबूत संघटन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं, शेवटी लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपापला पक्ष वाढवण्याचा अधिकार असतो. त्यामुळे आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत तटकरे साहेबांच्या, दादांच्या माध्यमातून मोठ्या पद्धतीनं एक पक्षप्रवेश सोहळे सुरू आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये पक्ष अधिक गतिमान व्हावा यावरच सर्व चर्चा काल करण्यात आली.
शशिकांत शिंदे यांना प्रदेशाध्यक्षपद देऊन शरद पवारांनी काही मोठा आखरी फिरवली आहे का? काही पुढे काही विजन असेल का या?
त्याचं उत्तर आमचे मित्र देतील थोड्या वेळात. मी माझ्या पक्षाबद्दल जर काही विचारलं तर त्याचं उत्तर देणार.
माथाडी कामगार मोठी आव्हान आहे त्यांच्यावर.
नाही, नक्कीच मोठी आव्हान आहेत. शशिकांत शिंदे साहेबांचं माथाडी कामगारांच्या बाबतीत फार मोठं काम आहे. राज्यातल्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या बाबतीत त्यांचा मोठा अभ्यास आहे. त्याच्यामुळं त्यांच्या समोरील आव्हानं पण मोठी आहेत. कारण पूर्वीच्या प्रदेशाध्यक्षांनी, म्हणजे आम्ही पण बरेच वर्ष त्यांच्यासोबत काम केलं, म्हणजे जयंत पाटील साहेबांसोबत, त्यांनी वन बूथ 10 युथ ही कन्सेप्ट राबवली होती, जी आजही प्रत्येक पक्षानं राबवली पाहिजे असा तो अजेंडा आहे. त्यामुळे बूथ बांधणी, फेरबदल, धडाडीचे निर्णय घेणं ही आव्हानं त्यांच्या पुढे आहेत. पण ते लिलया पेलतील त्याबद्दल कोणाच्याही मनात शंका नाही. शेवटी तो त्यांच्या पक्षाचा प्रश्न आहे. आम्ही फक्त शुभेच्छा त्यांना देऊ शकतो.